SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सांगली पेठ रस्त्यावर आष्टा येथील महात्मा गांधी विद्यालय, कन्या हायस्कूल आणि KBP English medium school आदी ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावेत, तसेच शाळा भरते आणि सुटतेवेळी कायमस्वरूपी ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी शहरातील पालकवर्गातून होत आहे. सांगली पेठनाका हा नव्यानेच रस्ता बनवण्यात आला आहे. यामुळे या रस्त्यावर भरधाव वेगाने वाहने जात आहेत. आष्टा शहरातील या रस्त्याच्या शेजारील महात्मा गांधी विद्यालय, कन्या हायस्कूल आणि KBP English medium school आदी शाळेतील विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होत असते. वाहने भरधाव वेगाने जात असल्याने अपघात होण्याची शक्यताही निर्माण होत आहे. तसेच या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नसल्याने विद्यालयातील शिक्षकच ट्रॅफिक पोलिसांची भूमिका बजावत आहेत. या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता अत्यंत धोकादायक बनला आहे. त्यामुळे या रस्त्यावर वाहनांची गती कमी होणे गरजेचं आहे. यासाठी विद्यालयाच्या समोरील रस्त्यावर आवश्यक ठिकाणी स्पीड ब्रेकर तात्काळ बसवावेत अशी मागणी पालकवर्ग तसेच नागरिकांच्याकडून होत आहे. याचबरोबर शाळा भरते आणि सुटतेवेळी या रस्त्यावर ट्रॅफिक पोलिसांची कायमस्वरूपी नियुक्ती करावी अशी मागणी देखील जोर धरत आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर रुगडे, आष्टा.
आज ह्या ठिकाणी आष्टा इस्लामपूर रस्ता की ज्या रस्त्याची अनेक वर्ष नागरिकांची मागणी होती, तो रस्ता जरूर या ठिकाणी पूर्ण होऊन चांगल्या पद्धतीने हा रस्ता तयार झालेला आहे. परंतु आष्टा ST stand ते आष्टा लायनर्स या परिसरामध्ये जवळपास 5 मोठ्या शाळा या अनेक वर्षापासून या ठिकाणी अस्तित्वात आहेत आणि हा रस्ता तयार करताना या शाळांचे विद्यार्थी यांच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही असं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मुलांचे पालक म्हणून या ठिकाणी वाटतंय. कारण हा रस्ता चांगला झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात भरधाव वेगानं वाहनं या ठिकाणी आपल्याला जाताना येताना दिसून येत आहेत. शाळा सुटल्यावर जवळपास 3000 पेक्षा जास्त मुलं ही या ठिकाणी रस्त्यावर या ठिकाणी येतात. त्यामध्ये सायकलवरून येणाऱ्या जाणाऱ्या मुलांची संख्या पण मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं पाहता मोठा गांभीर्यपूर्वक मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं काही उपाययोजना ह्या रस्ता करताना घ्यावयाच्या पाहिजे होत्या, त्या घेतल्या नाहीत असं या ठिकाणी जाणीवपूर्वक वाटतंय. प्रामुख्यानं संध्याकाळच्या शाळा सुटण्याच्या वेळी मोठ्या प्रमाणात मुलं असतात. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुले शाळेला येताना सुद्धा सायकलवरून येताना दिसतात आणि भविष्यामधील एक धोकादायक नांदी या माध्यमातून होताना या ठिकाणी आम्हाला दिसून येते. या ठिकाणी शाळा या ठिकाणी असून सुद्धा स्पीड ब्रेकर या ठिकाणी अथवा कोणतीही उपाययोजना शाळा आहे हे दर्शवणारी या ठिकाणी रस्ता करताना घेण्यात आलेली आपल्याला दिसून येत नाही. आणि अशा प्रकारचं निवेदन या सर्व शिक्षण संस्थांच्या वतीनं मान्य तहसीलदार व संबंधित यंत्रणेकडे रस्त्याचे काम चालू असताना या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारची उपाययोजना या ठिकाणी झालेली दिसून येत नाही. आणि जर समजा एखादी दुर्घटना या माध्यमातून झाली तर त्याला सर्वस्वी हे रस्ता तयार करणारी यंत्रणा त्या ठिकाणी जबाबदार असेल आणि ही जर दुर्घटना व्हायची नसेल तर तत्काळ योजना उपाययोजना या ठिकाणी करावी अशी कळकळीची विनंती पालक म्हणून मी या ठिकाणी करीत आहे.
आष्टा इथे गेल्या खूप वर्षाच्या मागणीनुसार सांगली ते पेठ हा रस्ता कॉन्क्रीट करण्याचा झाला. रस्ताही बऱ्यापैकी तयार झाला, पण रस्त्याच्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं रस्त्यावर कोणतीही उपाययोजना केलेली नाही. कारण भरधाव येणारी वाहनं इतकी जोरात असतात की साईडने येणाऱ्या वाहनांनी किंवा विद्यार्थ्यांना ती दिसतच नाहीत. इतक्या जोरात येतात की रोज एक ॲक्सिडेंट या ठिकाणी होते. रोज एक सांगली ते पेठ या दरम्यान रोज एक ॲक्सिडेंट या ठिकाणी होतोय. तर इथं KBP महाविद्यालय, कन्या महाविद्यालय, महात्मा गांधी विद्यालय, कमीत कमी 3,000 ते 3,500 विद्यार्थी या शाळेतून सुटतात आणि त्या शाळेचं सुटण्याचं टाईम आहे सकाळी संध्याकाळी 4:30 ते 5:15. या दरम्यान ह्या रोडला इतकी खूप गर्दी होते आणि त्यावेळेला वाहनवाले अजिबात थांबत नाहीत आणि त्या नाहक मुलांचा बळी जाण्याची दाट शक्यता आहे आणि याच्यावर उपाययोजना कोणी करत नाही. आज आता आमच्या महात्मा गांधी विद्यालयाचे शिक्षक त्या ठिकाणी उभा राहतात, पण माझी एक पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती आहे की तुम्ही 4:30 ते 5:15 एक पाऊण तास तुम्ही या मुलांच्यासाठी तिथं एक ट्रॅफिक पोलीसला तुम्ही उभा केलं पाहिजे आणि तिथली व्यवस्था सुरळीत केली पाहिजे. हा तात्पुरता उपाय झाला, पण शासनानं सुद्धा गांभीर्याने घेऊन ह्या ठिकाणी पूर्वी जे स्पीड ब्रेकर होते किमान शाळेपुरते तर 1-2 स्पीड ब्रेकर ह्या ठिकाणी बसवायला पाहिजेत, जेणेकरून त्या वाहनाची गती कमी होईल आणि विद्यार्थ्यांना रस्ता क्रॉस करता येईल. ही प्रामुख्यानं मागणी आमच्या शाळेच्या वतीनेही आहे, गावच्या वतीने आहे. बऱ्याच लोकांनी या ठिकाणी निवेदन दिली, पण याची दखल घ्यायला कोण तयार नाही. पण ह्यासाठी आता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि एक दिवस आम्ही नक्की रस्त्यावर उतरून हा रस्ता ब्लॉक करण्याचा प्रयत्न करणार आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आष्टेकर नागरिक या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरायला आता मागं पुढं नाही. खूप निवेदन दिली, कोल्हापूरला दिली, यांना दिली, सर्वांना निवेदन दिलं, पण त्या निवेदनाची कोणीही दखल घेत नाही. त्यामुळे आता आष्ट्यातील सर्व नागरिक, विद्यार्थी संतप्त झाले आहेत. त्यानुसार आम्ही आता या रस्त्यासाठी स्पीड ब्रेकर किंवा त्याच्यासाठी काहीतरी गती कमी करण्यासाठी काहीतरी त्याच्यासाठी पर्यायी व्यवस्था शासनानं किंवा सरकारनं करायला हवी. यासाठी आम्ही रस्त्यावर आता उतरणार आहे, कारण ह्याशिवाय मुलाची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. आईवडील मुलांनी लावून देतात, इतकी मुलं आता रस्त्यावर जर पाहिलं तर त्यावेळा तिने कुणी पण पाहावं, 4:30 ते 5:15 किती गर्दी असत्या आणि वाहनवाल्यासनी काय घेणे देणे नाही, अजिबात थांबत नाही, बेदखलपणे जातात. आष्टा लायनरपासून स्टँडपर्यंत इतकी गर्दी होत्या शाळेच्या विद्यार्थ्याची. तर यासाठी शासनानं आमचे हे निवेदन किंवा आमची मागणी मान्य करून यासाठी डबल स्पीड ब्रेकर बसवण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही जाण्या येणाऱ्या आम्हाला स्पीड ब्रेकर बसवल्यात आणि त्यांना सुसाट सोडले. आम्ही येणार येतोय तिकडं गतीनं, पण हे जोरात येतात, ह्याला काय करायचं? ह्याच्यावर याच्यासाठी तुम्हीसुद्धा त्यांच्यासाठी स्पीड ब्रेकर केले पाहिजे किंवा 30ची किंवा 40ची जे तुमची स्पीडची योजना आहे ती बी तुम्ही अंमलात आणलेली आहे, जेणेकरून त्यांच्यावर 2000 दंड होईल, 5000 दंड होईल किंवा त्यानुसार तो त्या गतीनं राहील. गावातल्या स्पीडचं तुम्ही कुठेही बोर्ड लावलेला नाही, 100च्या स्पीडनं हा या गावातून सुद्धा ते जातात, तर त्यांना 30चं 40चं किंवा हे पर्यायी मार्ग हा सुद्धा निघू शकतोय की त्याच्यावर ऑटोमॅटिकली त्याला दंड होईल आणि ते गती कमी करेल. त्याच्यासाठी ही पण एक उपाययोजना चांगली आहे. तर तुम्ही यातला कुठला नाही कुठला मार्ग काढायला पाहिजे, अन्यथा आम्हाला 1 तारखेपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही आमच्या सर्व विद्यार्थी आणि आष्टेकर नागरिकांची अगदी ध्येय आहे आणि ह्यानुसार आम्ही करणारच आहे. काय वाटेल देऊन दे, आम्हाला अटक झाली तरी चालेल, पण आम्ही रस्ता बंद करणार.